बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. झालं का जेवण? झालं का जेवण मित्रांनो? बोला मित्रांनो, शेतकऱ्या संग काय चाललं काय नाही, कमेंट करा. बोला, काय चाललं? झालं का जेवण वगैरे? बोला मित्रांनो, झालं का जेवण? लाईक करा. आपण आलेलो खेत में पानी देने के लिए. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द असे गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला मित्रांनो, झालं का जेवण? शुभ संध्याकाळ. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा मित्रांनो. वरती चौघ जण आलेले. बोला. बोला मित्रांनो, शेतकरी संघ, झाले का जेवण? कुठून बोलता, काय बोलता, काय काम केले मळ्यामध्ये? बोला मित्रांनो. बोला. वरती 9 जण आलेले. काय चालले काम, काय नाही केले मळ्यामध्ये सांगा. बोला. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, पाहतो विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. डुमडुमली पंढरी पाहतो विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय जय हरी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन येईल, त्याला हे करा, टच करा. आपल्या ताई आलेल्या आहे. आपल्या ताई म्हणतात, नमस्कार दादा, जेवण झालं का? नाही ताई, ताई आम्ही मळ्यामध्ये आहे. काय चाललं ताई? लाईक केलं, डन. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. याच्या अगोदर ताई लाईव्ह घेतली होती मी आता 15-16 मिनिटाची, तेव्हा कोणीच नव्हतं आलं लाईव्हला. दोघं तिघं जण होते फक्त लाईव्हला.
डबल कट केली, डबल घेतली. ते फोन आल्यामुळे थोडा घोळ झालता ताई. जेवण झालं ताई तुमचं? बोला. मळ्यामध्ये काम चालू आहे आमचं. आता हे झाले की जायचं, आता पाणी संपले की घरी जायचं ताई जेवायला. काय चालू आहे काम ताई तुमचं? बोला मित्रांनो. ताई, काय काम केलं आज? बोला. हो का ताई? अच्छा, जेवण करायचं का? बर बर. जेवण करणं चालू आहे. अच्छा. बोला मित्रांनो, मळ्यामध्ये आलेलो आहे ताई, हे बघा. काय चाललं बाकी ताई? ती 15-16 मिनिटाची लाईव्ह घेतली ती मग बरं का. बोला मित्रांनो.